महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
गौराई नटून थटून बसल्या. रामायणापासून आजचा प्रवास आम्ही त्यांच्यापुढे रेखाटलाय. यंदाच्या वर्षी रामायणातील काही प्रसंगांना आम्ही उजाळा दिलाय. सांगोल्याच्या शेंगांनी कमाल केली, पाण्याची टंचाई नाहीशी झाली. हा महत्वाचा ऐतिहासिक क्षण आम्ही तुमच्या समोर साकारलाय. सोबतच सध्या सांगोलावासीय भूगर्भातील ज्या गूढ आवाजामुळे भीतीच्या सावटाखाली आहेत त्याबद्दल आम्ही गौरी गणपतीला साकडं घालतोय. निखळ भक्तीची प्रचिती देणारी शबरीची उष्टी बोरं, फसवून रावणानं केलेलं सीतेचं हरण, अशोक वाटिकेतील सीता हनुमानाची भेट, रावणाच्या बंदिवासातून सीतामाईला सोडवण्यासाठी लंकेत जाण्यासाठी रामसेतूची उभारणी, हे प्रसंग म्हणजे आपल्या मनातील भक्ती, युक्ती, शक्ती आणि श्रद्धा या भावभावनांचं प्रतिबिंबच होय. सांगोल्याच्या भुईमुगाच्या शेंगांची कमाल जाणून घेताना आपल्याला थोडं ब्रिटिश काळात डोकवावं लागेल. त्याकाळी राणी व्हिक्टोरिया राजधानी सातारा इथं मुक्कामी होती. त्यांनी सांगोल्याच्या भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या आणि त्यांना त्या खूप आवडल्या होत्या. त्यांनी आणखी शेंगांची मागणी केली, पण पाणी टंचाईचा प्रश्न आ वासून उभा होता. पिण्यासाठीच पाणी नाही तर शेतीला कुठून आणणार? सांगोल्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी ब्रिटिश सरकारनं 125 वर्षापूर्वी सातारा ते सांगोला अशा भुयारी मार्गातून सांगोल्याला पाणी दिलं. राजेवाडी तलावापासून कटफळच्या तलावात पाणी सोडण्यात आलं. त्याची खोली 50 फूट खोल आहे. नैसर्गिक झरे आणि तलावाचं पाणी यामुळं सांगोल्याचा पाणी प्रश्न सुटला. भुईमुगाच्या शेंगांनी कमाल केली आणि शेंगांच्या निमित्तानं ब्रिटिशांनी पाणी प्रश्न सोडवला. ऐतिहासिक प्रसंगातून प्रवास करत आजच्या सांगोल्याबद्दल बोलूया. सध्या भूगर्भातील गूढ आवाजामुळं सांगोलावासीय भीतीच्या सावटाखाली आहेत. हे कुठल्या संकटाचं द्योतक तर नाही ना? हे गणराया, गौरी माता, तुमच्याकडे आमचं एकच मागणं, तुमच्या कृपा आशीर्वादानं हो सगळ्यांचं चांगलं, इडापिडा टळू दे, सुखी समृद्ध संपन्न सांगोला समृद्ध होऊन.